आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. जालन्यात आज जनआक्रोश मोर्चात सहभागी झालेल्या मोर्चेकऱ्यांचे पैसे आणि मोबाईल चोरीला गेल्याचा प्रकार समोर आलाय. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ जालना शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक ते अंबड चौफुली या ठिकाणापर्यंत जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चात गर्दीचा फायदा साधत चोरट्यांनी हा डल्ला मारलाय. या संदर्भात मोर्चात सहभागी झालेल्या 12 जणांनी कदीम जालना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.
मला काय सांगाल, तुम्ही कदीम पोलीस स्टेशनमध्ये तक्रार अर्ज देण्यासाठी आलेले आहे. नेमकी काय झालंय, किती पैसे चोरी गेले आणि किती पैसे चोरी गेले?
आज मी इथं आंदोलनासाठी आलतो की संतोष दादा देशमुख यांच्यासाठी जे आंदोलन छेडलं होतं तिथं आलो होतो. तिथं मी सभेस्थळी माझे पाकिट व माझे डॉक्युमेंट्स खूप सारे चोरीला गेले. त्यात पैसे होते 3700 रुपये. मी इथं अर्ज करायला आलेलो आहे. माझ्याबरोबर हे 2-3 सरपंच व बऱ्याच लोकांचे मोबाईल चोरीला झालेले गेलेले आहेत.
काय नाव तुमचं?
भरत शेजूळ, खरपुडी उपसरपंच.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.